राम राम मंडळी, राम राम. आम्हाला माहिती आहे की तुम्हा सर्वांना उत्सुकता आहे ती कोपरगाव मध्ये काय घडणार याची. तशी गेली कित्येक वर्षे महाराष्ट्रातही उत्सुकता असायची. कोपरगावमध्ये काळे घराणे आणि कोल्हे घराणे यांच्यातील संघर्ष तर परदेशातही चर्चेला गेलेला आहे. यावेळची परिस्थिती काय याचा जरा अंदाज घेण्यासाठी आमची टीम थेट कोपरगावात पोहोचली. कोपरगाव नगर परिषदेच्या निवडणुकीत बऱ्याच मुद्द्यांचा काथ्याकूट होतोय, पण माजी आमदार स्नेहलता कोल्हे आणि विवेक कोल्हे यांनी उचललेली पावले मात्र जनतेच्या टीकेचा धनी होते. काय झालं? एकतर नगराध्यक्ष पदासाठी त्यांनी उमेदवार आयात केला, तो देखील नात्यातला, हे जनतेला मुळीच पटलेलं नाही. दुसरा मुद्दा असा की पराभव डोळ्यासमोर दिसू लागल्यानंतर कोल्हे घराण्याने लोकशाहीचा मार्ग स्वीकारण्याऐवजी कोर्टाची पायरी चढली. त्यामुळे झालं काय, तर इतर उमेदवारांचे अर्ज अवैध ठरवण्यासाठी केलेली धडपड म्हणजे जनतेच्या निर्णयावर त्यांनी अविश्वास दाखवल्यासारखं झालं. पण तिथेही कोल्ह्यांची चालाकी चालली नाही. कोर्टाची चापरक बसली आणि हा पराभव केवळ कायदेशीर नव्हता तर मानसिकही होता, हे जनतेला स्पष्ट करून चुकलं. कोल्हे घराण्याला आता मैदानात लढण्याची भीती वाटते हा संदेश जनतेला गेला. या उलट आमदार आशुतोष काळे यांनी कोपरगावकरांसाठी विकासाचे प्रकल्प, निधीची उपलब्धता त्याचा जोरदार पाठपुरावा करत अनेक प्रकल्प कोपरगावात आणले आणि एक विकास करणारा नेता अशी आपली प्रतिमा बनवली. आमदारांनी दुसरी केलेली खेळी तर अफलातून होती. कोपरगाव परिसरात मोठा गाजावाजा असणार, पण काहीसं राजकारणापासून दूर असणारं व्यक्तिमत्व म्हणजे काकासाहेब कोयटे यांना थेट नगर अध्यक्ष पदासाठी उमेदवारी देऊन कोपरगावलाच काय कोल्हे गटाला जोरदार दणका दिला, नागरिकांना सुखद धक्का दिला. आमदार गटाची ही जोरदार खेळी म्हणजे कोपरगावच्या राजकारणातील एक मास्टर स्ट्रोक ठरली. जनतेला विकासाची दिशा दिसू लागली. आशुतोष दादांची ताकद आणि कोयटे काकांची दूरदृष्टी यांचा साक्षात मिलाप झाला आणि कोपरगावकरांचा सकारात्मक प्रतिसाद तर जोरदार मिळू लागला. थोडक्यात काय तर आपल्या लक्षात आलेलं असेलच की बळबुद्धीच्या या सारी पाटावर कोल्हे घराण्याची पावलं चुकीच्या दिशेने पडू लागली. तर सूर सापडलेल्या आशुतोष काळे यांनी प्रचाराचाही धडका लावला. कोयटे काकांच्या प्रचार सभांना, पदयात्रांना मिळणारा प्रतिसाद कुठेतरी कोपरगावकरांच्या मनातील भावना दाखवून जातो. तर खोलात पाय रुतणाऱ्या कोल्हे घराण्याच्या चुका त्यांना आणखी अडचणीत घेऊन जातात. मंडळी, शनिवारी मतदान आहे, रविवारी मतमोजणी आहे. पाहूया आपण आता घोडा मैदान फार दूर नाही. गुलाल कुणाचा उधळणार हे शेवटी कोपरगावची सुज्ञ जनताच ठरवणार आहे. सहकार्याबद्दल खूप खूप धन्यवाद.